श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण सुंदरकांडातला चौदावा सर्ग वाचूया. महातेजस्वी हनुमान एक मुहूर्तपर्यंत अशा प्रकारे विचार करीत बसला. त्यानंतर मनातल्या मनात सीतेचा ध्यास घेऊन तो रावणाच्या महालातून उडी मारून खाली उतरला आणि अशोक वाटिकेच्या भिंतीवर चढला. त्या भिंतीवर बसलेल्या महाकपी हनुमानाच्या सर्वांगावर हर्षाने रोमांच उभे राहिले. त्याने तेथे नाना प्रकारचे वृक्ष पाहिले. वसंत ऋतूचा आरंभ झाल्यामुळे त्यांच्या फांद्यांचे शेंडे फुलांनी बहरून गेले होते. तेथे साल, अशोक, लिंब आणि चाफा हे वृक्ष मोठे फुलून गेले होते. उद्दालक, नागकेसर आणि वानराच्या मुखाप्रमाणे लाल फळे देणारे आम्रतरू तेथे होते. फुलांनी आणि मोहरांनी ते सुशोभित झाले होते. आमरायांनी युक्त असलेली ती वृक्षराजी शेकडो वेलींनी वेढलेली होती. हनुमान प्रत्यंचेतून सुटलेल्या बाणाप्रमाणे उडाला आणि त्या वृक्षवाटिकेत जाऊन पोहोचला. ती विचित्र वाटिका सुवर्णवर्णी आणि रजतवर्णी वृक्षांनी चहूकडून घेरली होती. तिच्यात नाना प्रकारचे पक्षी चिवचिवाट करीत होते. त्यामुळे ती सारी वाटिका निनादित झाली होती. तिच्या आत प्रवेश करून बलवान हनुमानाने तिचे निरीक्षण केले. तरतरांच्या विहंगांनी आणि पशूच्या कळपांनी ती शो शोभत होती. चित्रविचित्र का कन कानांनी अलंकृत झालेली ती वाटिका नवोदित सूर्याप्रमाणे अरुणवर्णी दिसत होती. फुलाफळांनी लगडलेले नाना प्रकारचे वृक्ष तेथे होते. त्या वृक्षांनी व्यापलेली ती अशोक वाटिका मत्त कोकिळांनी आणि भुंग्यांनी सेवित होती. ती वाटिका अशी होती की कधीही तेथे गेलं तर लोकांच्या मनाला प्रसन्नता वाटत होती. हरिणे आणि पक्षी तेथे मत्त होऊन बागडत होते. मत्त मोरांचा केकारव तेथे निरंतर निनादित होत होता. नाना प्रकारचे पक्षी तेथे कायम वास्तव्य करून होते. त्या वाटिकेत सती साध्वी सुंदरी राजकुमारी सीतेचा शोध घेताना वानरवीर हनुमानाने घरट्यात सुखाने झोपी गेलेल्या पक्ष्यांना जागे केले. त्यांच्या हालचालींनी जागे झालेले ते पक्षी उडू लागले. त्या उडणाऱ्या पक्ष्यांच्या पंखांची हवा लागल्यामुळे तेथील वृक्ष अनेक प्रकारच्या रंगीबेरंगी पुष्पांचा वर्षाव करू लागले. त्यावेळी पवनपुत्र हनुमान त्या फुलांनी आच्छादल्यासारखा झाला आणि त्या अशोकवनात एखादा फुलांचा बनवलेला डोंगर असावा त्याप्रमाणे शोभून दिसू लागला. सगळ्या दिशांना पळणाऱ्या आणि वृक्षराजीत हिंडणाऱ्या कपिवर हनुमानाला पाहून सर्व प्राणी आणि राक्षस चकित झाले. साक्षात ऋतुराज वसंतच तेथे वानर रूपाने संचार करतो आहे असा भास त्यांना झाला. वृक्षांवरून गळलेल्या आणि खाली पडलेल्या तरतऱ्हांच्या फुलांनी आच्छादलेली तेथील भूमी फुलांच्या शृंगाराने विभूषित झालेल्या युवा स्त्रीप्रमाणे शोभून दिसू लागली. त्यावेळी त्या वेश वेगशाली वानरवीराने वेगाने गदागदा हलवलेले ते वृक्ष विचित्र चित्रविचित्र फुलांचा वर्षाव करू लागले. अशा प्रकारे फांद्यांची पाने गळून गेल्यामुळे तसेच फळे, फुले आणि पालवी तुटून खाली विखुरल्यामुळे ओकेबोके दिसणारे ते वृक्ष हरलेल्या जुगाराप्रमाणे दिसत होते. जणू त्या जुगाऱ्यांनी आपले दागिने आणि कपडेही जुगाराच्या डावात पणाला लावले होते. वेगवान हनुमानाने हलवलेले ते सुफलित वृक्ष ताबडतोब आपली उत्तम फळे, फुले आणि पाने यांचा परित्याग करीत होते. पवनपुत्र हनुमानाकडून कंपित केले गेलेले ते वृक्ष फळे फुले नाहीशी झाल्यामुळे केवळ फांद्यांचा आधार झाले होते. पक्ष्यांचे समुदायही त्यांना सोडून निघून गेले होते. त्या अवस्थेत ते सर्वांच्या सर्व प्राणीमात्रांसाठी अगम्य झाले होते. जिचे केश मोकळे सुटलेले आहेत अशा एखाद्या युवतीप्रमाणे अशोक वाटिकेची दशा झाली होती. त्या युवतीचा अंगराग पुसला गेला होता. सुंदर दंतपंक्तींनी युक्त अशा अधरामृताचे पान केले गेले होते. तिची कोमलांग नखकांती आणि दंतक्षतांनी नटली होती. प्रियकराने उपभोगलेल्या अशा एखाद्या युवतीप्रमाणे त्या अशोक वाटिकेची अवस्था झाली होती. हनुमानाचे हातपाय आणि शेपटी यामुळे ती तुडवली गेली होती. जिच्यातील उत्तमोत्तम वृक्ष तुटून खाली पडले होते म्हणून ती कलाहीन दिसत होती. ज्याप्रमाणे वायू वर्षा ऋतूत आपल्या वेगाने मेघसमूहाला छिन्न विच्छिन्न करून टाकतो, त्याचप्रमाणे कपिवर हनुमानाने तेथे पसरलेल्या विशाल लतावेलींचे कुंज तोडून टाकले. तेथे हिंडणाऱ्या त्या वानरवीराने वेगवेगळ्या केलेल्या अशा मनोरम भूमिखंडांचे दर्शन घेतले की ज्यावर मणी, चांदी आणि सोने जडविले गेले होते. त्या वाटिकेत त्याने जिकडे तिकडे भिन्न भिन्न आकारांच्या विहिरी पाहिल्या. त्या उत्तम पाण्याने भरल्या आणि मणिमय पायऱ्यांच्या जिन्यांनी युक्त होत्या. त्यांच्या आत मोती प्रवाळाची वाळू होती. पाण्याच्या खालची फरशी स्फटिकमण्यांची बनवलेली होती आणि त्या विहिरींच्या काठांवर तरतऱ्हांचे सुवर्णमय वृक्ष लावून त्यांची शोभा वाढविलेली होती. त्यात फुललेली कमळांची बेटे आणि चक्रवाकांच्या जोड्या यांची शोभा वाढवीत होत्या. तसेच हंस सारसाचा कलारव तेथे निनादत होता. अनेक विशाल तटवर्ती वृक्षांनी सुशोभित झालेल्या आणि अमृताप्रमाणे मधुर जलाने परिपूर्ण असलेल्या सुखदायिनी सरिता चहूकडून त्या विहिरींना स्वच्छ जलाचा सातत्याने पुरवठा करीत होत्या. त्यांच्या तटांवर शेकडो प्रकारच्या वेली पसरलेल्या होत्या. फुललेल्या कल्पवृक्ष तेथे चहूबाजूंना पसरलेले होते. त्यांचे पाणी नाना प्रकारच्या झाडीमुळे झाकले गेले होते. तसेच मधून मधून फुललेले कण्हेर वृक्ष गवाक्षाप्रमाणे शोभून दिसत होते. मग तेथे कपिश्रेष्ठ हनुमानाने एक मेघाप्रमाणे काळा आणि उंच शिखरांचा पर्वत पाहिला. त्याची शिखरे मोठी विचित्र होती. त्याच्या चहूबाजूंना इतरही खूपसे पर्वत पसरलेले होते. त्या पर्वतात खूपशा खूपशा दगडी गुहा होत्या. त्या पर्वतावर अनेक वृक्ष उगवले होते. तो पर्वत संपूर्ण जगात रमणीय म्हणून प्रसिद्ध होता. कपिवर हनुमानाने त्या पर्वतातून एका नदीचा उगम झालेला पाहिला. ती प्रियतमाच्या मांडीतून सुटून खाली पडलेल्या प्रियतमेप्रमाणे भासत होती. ज्यांच्या फांद्या खाली झुकून पाण्याला स्पर्श करीत होत्या अशा वृक्षांनी ती नदी शोभिवंत झाली होती. जणू प्रियकरावर रुसून इतर इतरत्र जाणाऱ्या तरुणीला तिच्या प्रियसख्या पुढे जाण्यापासून परावृत्त करीत होत्या. मग त्या वानर कपीला असे दिसले की वृक्षांच्या त्या फांद्यांवर आपटून त्या नदीच्या पाण्याचा प्रवाह पुन्हा मागे वळला होता. जणू प्रसन्न झालेली प्रेयसी पुन्हा प्रियतमाच्या सेवेला उपस्थित होण्यासाठी येत होती. त्या पर्वतापासून थोड्याच अंतरावर कपिश्रेष्ठ पवनकुमार हनुमानाने खूपशी कमल पुष्पांनी नटलेली सरोवरे पाहिली. नाना प्रकारचे पक्षी तेथे कलारव करीत होते. त्यांच्याशिवाय तेथे एक तलाव कृत्रिम रीतीने तयार केलेला हनुमानाला दिसला. शीतल जलाने तो काठोकाठ भरलेला होता. त्याला मणिसोपान होते आणि मोत्यांची वाळू त्यात शोभून दिसत होती. त्या अशोक वाटिकेत विश्वकर्म्याच्या निर्माण कलेतून साकार झालेले मोठमोठे महाल आणि कृत्रिम कानने होती. ती चहूबाजूंनी त्या वाटिकेची शोभा वाढवीत होती. नाना प्रकारच्या हरणांच्या कळपांनी ती बाग नटलेली होती. त्या वाटिकेत चित्रविचित्र उपवने असल्यामुळे ती अत्यंत रमणीय झाली होती. तेथे जे काही वृक्ष होते ते सर्व फळे फुले देणारे होते. एखाद्या छत्राप्रमाणे ते घनदाट सावली देत होते. त्या सर्वांखाली चांदीच्या आणि त्यावर सोन्याच्या वेदी तयार केलेल्या होत्या. त्यानंतर महाकपी हनुमानाने एक सुवर्णमयी अशोक वृक्ष पाहिला. खूपशा लतावेलींनी आणि अगणित पानांनी व्यापलेला तो शिंशपावृक्ष सगळीकडून सुवर्णमयी वेदींनी घेरलेला होता. याशिवाय त्याने आणखीही खूपशी मोकळी मैदाने, पहाडी झरे आणि अग्निप्रमाणे झळझळणारे सुवर्णमय वृक्ष पाहिले. त्यावेळी वीर महाकपी हनुमानाला सुमेरूप्रमाणे त्या वृक्षांच्या प्रभेमुळे स्वतःला सगळीकडून सुवर्णमय वर्ण प्राप्त झाला आहे असे वाटले. ते सुवर्णमय वृक्षसमूह जेव्हा हवेच्या झोक्याबरोबर इकडे तिकडे हलू लागतात तेव्हा त्यांच्यामधून शेकडो घुंगरू वाजल्यासारखा मधुर ध्वनी येत असे. ते सर्व पाहून हनुमाला हनुमानाला अत्यंत विस्मय वाटला. त्या वृक्षांच्या फांद्यांवर सुंदर फुले फुललेली होती आणि नवनवे अंकुर तसेच पालवी उमलू लागली होती. त्यामुळे ते अत्यंत सुंदर दिसत होते. महान वेगशाली हनुमान पानांनी गच्च असलेल्या त्या हिरव्या हिरव्यागार शिंशपा वृक्षावर चढून गेला. आता मी इथं बसून विदेहनंदिनी सीतेचा शोध घेईन. श्रीरामचंद्रांच्या दर्शनाला उत्सुक झालेली ती सीता दुःखातूर झाली असेल. इकडं तिकडं हिंडताना ती कदाचित इथंही येण्याची शक्यता आहे. दुरात्मा रावणाची ही अशोक वाटिका मोठी रमणीय आहे. चंदन, चाफा आणि बकुल वृक्ष तिची शोभा वाढवीत आहेत. इथले हे पक्ष्यांच्या कूजनांनी नादमय झालेलं कमलमंडित सरोवरही अत्यंत सुंदर आहे. राजराणी जानकी या सरोवराच्या तटावर निश्चितपणे येत असेल. रघुनाथांची प्रियतमा राजमहर्षी रामा सती साध्वी जानकी वनात हिंडत असते. वनात हिंडण्या फिरण्याची तिला आवडही आहे. ती नक्की येईल. रामचंद्रांच्या वियोगाच्या काळजीनं ती अत्यंत दुबळी झाली असेल. थोडा वेळ या सुंदर ठिकाणी आल्यामुळं तिची चिंता काही अंशी कमी होऊ शकेल. या उद्देशानं या वनाच्या विशेषांमध्ये निपुण असलेले सेवक त्या मृगशावक मृगशावकनयनी सीतेला या तलावाच्या तटवर्ती वनात घेऊन येतील. सुनेत्रा सीतादेवी भगवान श्रीरामांच्या विरह शोकानं संतप्त झाली असेल, मात्र बनवास वनवासाची तिला आवड आहे, तेव्हा वनात हिंडताना ती इथं येण्याची दाट शक्यता आहे. श्रीरामांची प्रिय पत्नी सी सती साध्वी जनकनंदिनी सीतेचा पहिल्यापासूनच वनचरांवर लोभ आहे. त्या लोभानं ती वनभ्रमण करीत स्वतःच इकडे येऊ शकेल. हा प्रातःकाळचा उपासनास उपासना समय आहे. स्नान संध्या करण्याची वेळ झाली आहे. या उपासनेशिवाय आस्था असलेली आणि सदैव सोळा वर्षांच्या वयाची वाटणारी अक्षय यौवना जनककुमारी सुंदरी माता सीता संध्योपासना करण्यासाठी या पुण्यजला नदीच्या तीरावर अवश्य येईल. त्या सुलक्षणा सीतेच्या दृष्टीनं, त्या राजाधिराज रामचंद्रांना अनुरूप असलेल्या पत्नीच्या दृष्टीनं ही सुंदर अशोक वाटिकाच सर्व प्रकारांनी अनुकूल आहे. जर चंद्रमुखी सीता जिवंत असेल तर ती या शीतल जलवंतीच्या तटावर निश्चितपणानं येईल, असा विचार करीत महात्मा हनुमान नरेंद्र पत्नी सीतेच्या शुभागमनाच्या प्रतीक्षेसाठी सज्ज होऊन सुंदर फुलांनी सुशोभित तसेच घनदाट पर्णराजी असलेल्या त्या अशोक वृक्षावर लपून बसला आणि त्या सर्व वनावर दृष्टिक्षेप टाकीत राहिला. इथे चौदावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण पंधरावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.